नागलगाव ग्रामपंचायत अंतर्गत असलेले सोमला काशीराम तांड्याच्या अ, नागरिकांना टंचाईच्या अ, सामना करावा लागत आहे असं ज्यावेळेस तिथल्या नागरिकांना आमच्याकडे निवेदन दिलं त्यावेळेस आम्ही ते पाहणी केली आणि अ, मीडियाच्या माध्यमातून सुद्धा अ, बातम्या आल्या की सोमला काशीराम तांड्यामध्ये मोठी पाणी टंचाई आहे. आज मी अ, अ, सोबत ग्रामसेवक आणि ह्या गावचे सरपंच राठोड साहेब आणि समस्त नागरिकांसोबत आम्ही चर्चा केली. तिथे अ, पाण्याची टंचाई जाणवते हे सदृ अ, हे आम्ही बघितलं आहे आणि त्या अनुषंगाने इथे पाण्याची जी योजना अ, राबवली जात आहे त्या योजनेचे पाणीसुद्धा करण्यात आलेले आहे. विहिरीला चांगल्या पद्धतीने इथे पाणी लागलेलं आहे. अ, फक्त अ, पाईपलाईनच्या अनुषंगाने जे काम अ, अपूर्ण होतं तर ते पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही अ, ग्रामसेवक आणि सरपंच साहेबांना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी अ, कामासाठी सुरुवातसुद्धा केलेली आहे. थोड्याच दिवसात अ, तिथल्या अ, पाईपलाईनचं काम पूर्ण होईल, तोपर्यंत पाण्याची टंचाई जाणू नये म्हणून तिथे आपण टँकरची सुविधा उपलब्ध करून देतो आहे. किमान तिथल्या नागरिकांना अ, पुरेल पुरेसं पाणी उपलब्ध होईल यासाठी आम्ही अ, सर्वतो अ, प्रयत्न करतो आहे. तसेच आपल्या मतदारसंघातले अ, लोकप्रिय आमदार बनसोडे साहेबांच्या सूचना आम्हाला अ, प्राप्त झाल्या होत्या. त्यांनीसुद्धा ह्या अ, टंचाईच्या अनुषंगाने अ, पाहणी करून तिथली उपाययोजना करण्यासाठी आम्हाला काल सूचना दिल्यात. त्यांच्यासुद्धा सूचनांचं अ, पालन करून आज आम्ही ते अ, पाहणी करतो आहे आणि अ, लवकरच ह्या तांड्याचं अ, पाणी प्रश्न हा कायमचा सुटेल अशा स्वरूपाचं अ, काम ह्या अ, योजनेचं येत्या दोन ते तीन दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही अ, दिलेल्या आहेत. आणि अ, तोपर्यंत नागरिकांनी अ, जे टँकरच्याद्वारे पाणीपुरवठा होणार आहे तर तो टँकरचा पाणीपुरवठा व्यवस्थित वापरावा. अ, टंचाईचा कालावधी आहे, पाण्याचा वापर हा जपून करावा. तसेच आपल्या आजूबाजूच्या शेततळ्यातले अ, श तळ्यातले जे काही शेतकरी आहेत तर त्यांनीसुद्धा पाण्याचा उपसा हा कमी करावा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या टंचाईच्या कालावधीमध्ये आपल्याला हे पाणी अ, पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी आपल्याला पुरेसं अ, होईल ही सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.